नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खुशबू महाराष्ट्राची. तर आज आपण बनवणार आहोत करडीची भाजी. तर ही करडीची भाजी आता मी चिरून धुवून घेणार आहे. मी इथं भाजी चिरून घेतली आहे. त्यामध्ये आता थोडीशी मुगाची डाळ टाकून घेऊ आणि अर्धा ग्लास पाणी टाकून आपण ही भाजी 10 मिनटं शिजवून घेऊ. मग आपली आता भाजी शिजवून झाली आहे. तर आता ह्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून आपण घोटून घेऊ. यामध्ये आता 1 चमचा बेसन पीठ टाकला आहे. याला व्यवस्थित घोटून घेते मी. आता आपली भाजी घोटून झाली, तर याला आता फोडणी देऊ आपण. फोडणी देण्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला लसूण, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, जिरे मोहरी, मीठ आणि किचन किंग मसाला. चला आपण आता भाजीला फोडणी देऊ. मी इथं भाजीसाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, त्यामध्ये मी इथं जिरे मोहरी टाकली. त्यामुळे बारीक चिरलेला लसूण, थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट, हळद आणि किचन किंग हे व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये आपण शिजलेली ही आपली भाजी टाकून घेऊ. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू, मिक्स करून घेऊ आणि चवीपुरतं मीठ. आता एक उकळी येईपर्यंत आपण भाजी शिजू देऊ. आपल्या भाजीला उकळी आली आहे, तयार झाली आहे आपली करडीची रस्सा भाजी. तुम्ही पण अशी भाजी नक्की बनवून बघा. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.